आता तुम्ही हे करा की फायनल करा म्हणून लिहा त्याच्यावर. आता काय लावून ठेवलं आहे?
कर दिए मी.
सफाई इन्स्पेक्टर याला त्रास नाही झाला पाहिजे आजच्या नंतर, नाही तर मग तिकडे गोंदियाकडे पाठवून देईन तुला, लक्षात ठेव. हा.
काटोल येथील नगर परिषद प्रांगणामध्ये काटोल विधानसभा क्षेत्राचे आमदार चरणसिंग ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली जनसंवाद सभेचं आयोजन करण्यात आलं होतं व ते काटोल येथे संपन्न झाले. या सभेमध्ये काटोल येथील रहिवासी यांना पट्ट्यांचे वितरण करण्यात आले. जे घरकुल पट्टा आहेत त्याचे वितरण सुद्धा करण्यात आले आणि वेगवेगळ्या मुद्द्यांवर समस्या, ज्या नागरिकांच्या समस्या त्या जाणून घेतल्या गेल्या आणि त्यावर निवारण सुद्धा करण्यात आले. या समस्या निवारण करण्यासाठी नगर परिषदेतील सर्व पदाधिकारी असो, अधिकारी असो किंवा मुख्याधिकारी यांना चरणसिंग ठाकूर यांनी चांगला चोप दिला आणि जे प्रलंबित प्रकरण होते त्यांना सक्रिय करण्यासाठी त्यांना प्रमुख आदेश दिले. त्याचप्रमाणे या सभेमध्ये संपूर्ण काटोल येथील जनता उपस्थित होती.
करता करता सीओ साहेब म्हणते हो हो प- परवा देतो, नरवा देतो.
हो, श्रीनगर आहे त्या एक मिनिट, एक मिनिट, एक मला माहिती.
एका
प्रेमनगरमध्ये काही लोकांनी त्या ठिकाणी घरकुलासाठी त्यांनी पैसे भरले होते. त्या के- हा, जितक्या लोकांनी भरले होते एक अनाऊन्सिंग करा, त्याची सगळ्याची यादी तयार करा आणि जे आता घरकुल तिथं बांधलेले होते आपण ते मोडकळीस आलेले आहे, त्याचं एक एक्झिक्युटिव्ह इंजिनियर कडून त्याचं प्रमाणपत्र मागा, ते पूर्ण घरकुलं त्या ठिकाणी मोडकळीस का- काढा.
पावत्या सोबत.
नवीन कॉलनी आपल्याला त्या ठिकाणी उभी करायची आहे. ते निधी कुठून द्यायचा मग मी तुम्हाला सांगतो.
घरे प्लॉटला तर मी दोन हजार सतरामध्ये फॉर्म भरला होता घरकुल आपला, मी किराणा राहतो म्हणून फाईल आहे माझ्याकडं, ओरिजिनल ते दिली होती, तर माझा नंबरच नाही लागला.
कायच्यात आता नवीन यादी नगर परिषदची तयार होऊन राहिली आहे, त्याच्यामध्ये अर्ज करा, मी करायला लावतो.
ते ते आपला
यांचं घेऊन घ्या, एएचपी मध्ये याचं घर, घराचं नाव घ्या.
त्याची आम्ही टॅक्स भरतो, पण आमच्या आई वडिलांच्या नावानं टॅक्स पावती फाटत नाही.
अच्छा,
भोगसदार म्हणून फाटते ते. पण आम्हाला जागा पाहिजे. किती वर्षापासून आम्ही राहत आहे तिथे.
हा,
आमची.
दो बोरे वहाँ लगा था, मेरे दो बोरे उनको आँख में फूट रहे,
कोण आहे रे
बहुत परेशान कर दिए मैं.
सफाई इन्स्पेक्टर? याला त्रास नाही झाला पाहिजे आजच्या नंतर, नाही तर मग तिकडे गोंदियाकडे पाठवून देईन तुला, लक्षात ठेव. हा, आता तुम्ही हे करा की फायनल करा म्हणून लिहा त्याच्यावर. आता काय लावून ठेवलं आहे? चालतंय.